नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज वातावरण एकदम क्लिअर आहे, मस्त ऊन पडलंय मस्त. आणि बायका बघा कशा कचरा वेचतात. काहीतरी करायला लागतंय ना पोटासाठी. जे जे आम्ही टाकतो ना, म्हणजे असं ते उचलून येतील म्हणून टाकतो ते असं प्लास्टिकच्या बोटला म्हणा काय काय, ते असं उचलून घेऊन जातं. म्हणतील माझे का काढायला लागलेत. हे मस्तपैकी स्वयंपाक चाललाय, म्हणजे झाल्यात भाज्या झाल्यात. कोबी केलेला आहे. आहा, गरमच आहे, आत्ताच गॅस जस्ट बंद केलाय. कोबी केला मस्तपैकी. आणि इकडे वाटाण्याची आमटी केली. गरम आहे आता, तो बंद केल्यात गॅस, म्हणजे स्वयंपाक झालाय माझा. कुकर लावलेलाच आहे इकडे. आता चपात्या करायच्या आहेत. चाललेलं आहे काय काय करायचं आपलं. ते म्हणजे ते बायका दाखवल्या होते कचरा घेऊन चाललेल्या. इकडे एक गॅलरी आहे आमची, ही हॉलची आहे. इथं हॉल आहे, इकडे बघू शकता मस्त फुलं. मला आवडतात झेंडूची फुलं, छान आले. इकडे पण आहेत, इथं चालेल बघू शकता. चला <laughs> इथं छान दिसतंय. ते येते ना सूर्यप्रकाशच येते सगळं. चला एक दाखवायचे तुम्हाला, फोन ठेवते इथे. असं मीशोवरून ड्रेस घेतलेले पडले ह्याच्यातले बॉक्स. हे बघू शकता, दोन घेतलेले टॉप आहेत मस्तपैकी. बघा कसे वाटतं. आहे म्हणजे खोलूनच बघितलं, जरा वेगळा आला असेल तर आपल्याला बदलायला परवडतंय ना लगेच. हा एक घेतलेला आहे, छान आहे.
मस्त आहे ना? आवडला मला, घेतला म्हटलं, छान वाटतंय म्हटलं. मिशोवरून घेतला, मिशोवरून. ब्लॅक कलर आवडतो, ब्लॅक आणि पिवळा. हे असा घेतलाय हा टॉप. छान आहे याचं, हे मस्त आहे, बघू शकता. हे आणि हे पण छान आहे, असं घेतलेलं आहे. हा एक टॉप घेतलाय आणि हा जरा वेगळा आला हो, असं दाखवलेला त्यांनी वेगळा होता कलर. असं कलर म्हणजे हाच, पण इथं असं फुल बाह्याच होता, शॉर्टच आहे आणि जरा कापड पण थोडंसं वेगळं आलंय. आणि इथं असं एकदम जास्त घेर नाहीये, ते वेगळंच वाटतंय. आणि जो आम्ही पाहिला ड्रेस त्याच्यात असं जास्त घेर होता गोल. आपण मागवले, छान आहे तसं. छान आहे ना, मस्त आहे. फुल्या फुल्यांचा हे असं आणि त्याच्यावर ही ओढणी असं आहे, ही ओढणी पण आहे. हे छान आहे, म्हणजे ओढणी ओढणी असं आणि सूट होते छान, फुल आहे. म्हणजे थोडं लेगीज आपले कुठल्या कलरचे घातले तरी चालते, <laughs> ओळखून येत नाही. आणि हे पाठीमागे आहे, मस्त आहे. काय म्हणतात ह्याला विसरलं. हे बघ असं आहे मस्त पाठीमागे, पाठीमागची बाजू आहे. आणि हे छान आहेत ना असे हे दोन टॉप मागवले आहेत मिशोवर. हा एक आणि हा. मस्त ना, छान आहेत ना. हा मला आवडला, हा मस्त. चला म्हटलं दाखवा तुम्हाला. छान आहेत का? घ्या तुम्ही मिशोवरून, मस्त असतात, म्हणजे दुकानातल्या मानानं की नाही छान असतात. मी घेते. हा पण मिशोवरूनच घेतलेला आहे. हे तर कॉम्बो घेतले होते 400 का 300. चला आवडते, चपात्या करून घेते. कसे वाटले टॉप सांगा. धन्यवाद.